नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm तुमचं स्वागत आहे. बघा, आज आहे रविवार आणि उद्या आहे सोमवार. सोमवार म्हणजे आमच्या इकडे येणेगुरचा बाजार भरत असतो, प्रत्येक सोमवारी भरत असतो. जिल्हा धाराशिव, तालुका उमरगा. आता उद्या मी, इस्माईल आणि एक मित्र, म्हणजे आम्ही तीन मित्र शेळ्यांची खरेदी करण्यासाठी उद्या बाजारमध्ये जाणार आहोत. पण आजचा व्हिडिओ असा आहे की शेळ्या खरेदी करण्या अगोदर, म्हणजे आता उद्या आपण शेळी खर खरेदी करण्यास जाणार आहोत, पण आज आपल्या शेडमध्ये आपला फार्म कसा असला पाहिजे किंवा आपली तयारी कशा क- कशी असली पाहिजे किंवा मी आ- माझ्या फार्ममध्ये काय तयारी के केलेली आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आता पहिली गोष्ट बघा, पूर्ण पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं पूर्ण इथं आपण अं, सडा मारून घेतलेला आहे. का? कारण निर्जंतुकीकरण केलेलं आहे. जर इथं जर निर्जंतुकीकरण जर केलेलं नसेल, एकतर आपल्या अशी येणार आहेत शेळ्या पिल्लावाल्या आणि गाभण शेळ्या, कुठेतरी मग ते काय जंतू सडामध्ये जाणार, मग ते मांस मांसपेशीला इफेक्ट करणार, मग ते काहीतरी दगडी हो, काहीतरी प्रॉब्लेम हो, मग ते तिथं येईल इंट्राट्रूबन, ते पेंडिस्टिन एस एच ते रेडीमान येन ते नाही, ते कुठाने होऊन जातात. मग तेवढं करण्यापेक्षा मस्तपैकी आता पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता ट्रॅ एकतर पावसाळ्या दिवस आहे म्हणून काय केलेलं आहे, एक नेट कॉफ वगैरे आपण ठेवलेलं आहे औषध. अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, रंदे भैया शेळीपालन फार्म म्हणजे आपले लाडके रंदे भैया आणि मी त्यांच्या रेफरन्सवरती आणि आम्ही दोघं बी- मिळून एक मस्तपैकी दोन ते अडीच हजार रुपयाचा आपण मेडिसिन बॉक्स भरणार आहोत शेळ्यांचं शेळ्यांचं म्हणजे ट्रीटमेंट करण्यासाठी. किंवा बरेच पिल्लावाल्या शेळ्या असणार, एक दोन पिल्लावाल्या शेळ्या असणार, दोन तीन गाभण वगैरे शेळ्या असणार, पण त्यांच्या संगोपनामध्ये इथून पुढे चार ते पाच महिने अजिबात मेडिकलला जाण्याची गरजच लागणार नाही. अशा प्रकारे मेडिसिन बॉक्स आपण भरणार आहोत. मग तो बघण्यासाठी सुद्धा रे तुम्ही Rebel Star Farmला ते सबस्क्राईब कराच, पण रंदेभाई शेळीपालन फार्मला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि नवीन आलेले जे लोक आहेत, नवीन आले जे सबस्क्रायबर आहेत, जे मित्र वगैरे आहेत, त्यांनी आवर्जून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण कसं आहे, एकतर गाभण वगैरे शेळ्या येणार आहेत आणि पिल्लं पण येणार आहेत, मग त्या पिल्लाचं संगोपन आपण कसं करणार, गाभण शेळीची कशी काळजी घेणार, किंवा खुराकामध्ये आपण काय देणार, किंवा आपण ज्या आता पूर्ण संपूर्ण आपल्या शेळ्या ज्या आहेत त्या फिरस्ती शेळ्या येणार, मग त्या शेळ्या आपण बंदिस्त कशा करणार, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे कसं सांगायचा उद्देश काय की Rebel Star, बऱ्याच जणांचा विषय होता की Rebel Starने शेळ्यांची विक्री केली, त्याच्यामुळे त्यांना शेळीपालन वगैरे जमलं नाही. हे बघा, तशातला काहीच विषय नाही. मी एवढा खर्च केलेला, गेले एक ते दीड वर्ष झाले, एवढा मोठा फार्म आणला, मुक्त संचार गोठा वगैरे बांधला, सर्व व्यवस्थित केलं. मग कुठेतरी तीन चार वगैरे बोकडं होणं मग ते मला परवडत नव्हतं मित्रांनो, कारण एवढं माहिती घेऊन, एवढं घासाघाशी करून, एवढी मेहनत करतोय मी. मग काय केलेलं आहे, कुठेतरी एक लाखभर रुपये आपण शेळीपालनामध्ये खरेदी वगैरे करावी, चांगली चांगल्या टॉप क्वालिटीच्या मोठ्या जबरदस्त अशा शेळ्या आपण खरेदी करून इथं आणून संगोपन करावं, अशा मा- अशा विचार करून आपण आता शेळ्यांची विक्री केलेली होती. मग आता चांगल्या मोठ्या राशीच्या जबरदस्त दुधावाल्या शेळ्या, पिल्लावाल्या शेळ्या, आपण गाभण शेळ्या आणणार आहोत इथं संगोपन करण्यासाठी. कारण बऱ्याच जणांचा विषय होता की तुम्ही बिटल वगैरे शेळ्या आणा, तुम्ही सोजत, काटेवाडी, दुसऱ्या वगैरे शेळ्या कोणत्याही मोठ्या राशीच्या किंवा चांगल्या महागडी जे ब्रीड म्हणतो, आफ्रिकन बोर असो, अशा शेळ्या आणा. हे बघा, आपलं आता इथं आहे आमचा धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्हा म्हणलं की उस्मानाबादी शेळीला जास्त प्रमाणामध्ये मार्केट आहे. पहिल्यापासूनच मार्केट आहे उस्मानाबादी शेळीला, कारण आपले मुकुंद पालकर साहेब म्हणतात बघा, बऱ्याच जणांना माहिती आहे ते आरवी गोट फार्मवाले की उस्मानाबादी शेळी शेळी भेटण्याचं एकमेव माहेरघर म्हणजे आपलं धाराशिव जिल्हा. मग तसंच आहे, म्हणून आपण हे बघ क्रॉसिंगमध्ये काय अडचण नाही, आपण आणणार आहोत बरं का, पाठी वगैरे आपण आणणारच आहोत की काठेवाडीच्या म्हणजे ते बिटल क्रॉस केलेल्या. पण कसं आहे सध्याला आता आपण गावरान उस्मानाबादी शेळ्या किंवा उस्मानाबादी शेळ्या आणणार आहोत. फक्त कसं आहे, माझं एकच म्हणणं आहे, शेळीला दूध भरपूर असायला पाहिजे, व्यवस्थित शेळी निरोगी असायला पाहिजे, शेळी कोटेदार चांगली असायला पाहिजे, शेळीचा कास चांगला असायला पाहिजे, सडपारंब्यासारख्या असायला म्हणजे स स समान असायला पाहिजे, शेळीचे कास फिट असले पाहिजे. मग मी शेळ्या कशा सिलेक्ट करणार आहे, इथं आल्याच्या नंतर आपल्या रेबल स्टार फार्मवरती शेळ्यांचं संगोपन कसं केलं जाणार आहे, ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा आता पूर्ण मुक्त संचार जो गोटा आहे तो आपण साफसफाई केलेलाच आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलाच, पूर्ण म्हणजे आपण काढून घेतलेला. आता बघू शकता तुम्ही पूर्ण स्वच्छता. इकडं कोंबड्या, आता कोंबड्या करण्याचा उद्देश काय आहे, मस्तपैकी खुरडा ऑलरेडी होता आपल्याकडं. मग आता शेळ्या येणार एक तर पावसाळ्याचे दिवस बघू शकता तुम्ही, गोचिड वा पिसवायचा प्रादुर्भाव कमी व्हावं म्हणून मस्तपैकी दोन कोंबड्या, एक कोंबडा आहे एक कोंबड्या अंड्यावरती वगैरे आहे, त्याच्यामुळे ते पण आपण नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. म्हणजे सांगायचा उद्देश काय आहे मला व्हिडिओमधून की आता शेळ्या आपण आणणारच आहोत, पण त्याला खुराक काय देणार. आता मका वगैरे आणायची तर संध्याकाळी जाऊन आपल्याला मका वगैरे चांगलं चाळीस पन्नास किलोचा मकाचा गट्टा वगैरे आणायचा आहे. मग रेग्युलर खुराकावरती घेणं त्या शेळ्या, त्या पिल्लांचं संगोपन व्यवस्थित करणं, ह्या सर्व गोष्टी जाणून घ्यायची मित्रांनो तुम्हाला. कारण कसं आहे आता बघू शकता इथं फोर जी बुलेट नेपियर आता हे स्टोअर करून का ठेवलेला आहे मी चारा, कारण उद्या बघा मी पहाटे चार वाजता निघावं लागणार आम्हाला, पहाटे चार वाजता आम्ही जाणार, मग संध्या दुपारचे बारा एक वाजणार आम्हाला शेळ्या फार्मवरती घेऊन येण्यासाठी. मग तोपर्यंत काय होणार, शेळ्या बुकविजणार आणि आमची सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये हैराणी होते. मी कुठंपर्यंत विचार करतोय बघा, ज्यावेळेस म्हणजे माझी सुद्धा मानसिकता राहणार नाही, तीन ते चार तास बाजारामध्ये हिंडणार मी, शेळ्या सिलेक्ट करणार, <clears throat> हैराणी होणार. कारण कसं आहे, मला माहिती भरपूर आहे, जर मग शेळी घेताना जर माझा जर निर्णय चुकला तर होते काही, तर काही जरी केलं मी आणून किती जरी संगोपन केलं, जरा सोनं जरी खाऊ घातलं तर काय होणार आहे का फरक. त्याच्यामुळं शेळ्या चांगल्या खरेदी करण्यासाठी मी काय करतोय की बुवा एकदम डोकं माझं शांत असायला पाहिजे. ज्यावेळेस शेळ्या इथं आणू, ऑलरेडी चारा वगैरे स्टोअर करून ठेवलेला आहे, डायरेक्ट कंपाऊंडमध्ये शेळ्या सोडायच्या, मस्तपैकी फोर जी बुलेट खाऊ घालायचं त्यांना. असे नियोजन करत चला मित्रांनो, कारण बऱ्याच जणांचा विषय असा आहे, पण ह्याच्यासाठीच मेडिसिन बॉक्स भरणार आहेत. मी आणि रणदेवायाचं माझं बोलणं झालेलं आहे, आम्ही दोघांनी मिळून बरेच काही <coughs> गोळ्या औषधं वगैरे स्टोअर कर करून घेणार आहोत. ते म्हणजे पुढे ते व्हिडिओ भेटणारच आहे तो तुम्हाला, तो विषय सोडा. पण बघा मी नियोजन काय केलं, पूर्ण बघा स्वच्छता बघा, पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी मारलेलं आहे. आता कंपाऊंडला ब्लिचिंग पावडर आणि जो चुना आहे तो मिक्स केलेला, मस्तपैकी बॉर्डर मारून घ्यायची याला. म्हणजे सांगायचा उद्देश काय, असं होऊ नये की बाजारामधून निरोगी शेळी आली आणि इथं आल्यानंतर बाधित झाली, असं होऊ नये. कारण बऱ्याच जणांचा आता बघा तुम्हाला सांगतो, बरेच जण काय करतात, बाजारामध्ये जातात, मस्तपैकी शेळ्या वगैरे खरेदी करतात. समजा मी एक शेळी खरेदी केली आणि कुठेतरी तिथं कचरा वगैरे पडलेला आहे, म्हणजे चिपाडा आहेत किंवा युरिया खत, काहीतरी डी ए पी खत किंवा फवारणीसाठी तणनाशक कीटकनाशकाचे औषधं वगैरे आहेत, तिथं कुठेतरी आणून जनावर बांधणार तुम्ही.
मग होते काय, ते जनावर जाते स्ट्रेसमध्ये. एकतर नवीन जागा, नवीन पाणी, नवीन चारा, सर्व गोष्टी नवीन असल्यामुळे ते जनावर स्ट्रेसमध्ये जाते. चारा खात नाही जनावर, खराब होते. मग ते जनावर हातावरच घेता येत नाही किंवा पिल्लू दूधच पित नाही, पिल्लू रुंगूनच पडते, पिल्लूचा चाराच खात नाही, खुराकच खात नाही, अशा अडचणी होत असतात. म्हणजे कसं सांगायचा उद्देश काय की त्या शेळ्याला, त्या जनावराला पोषक वातावरण किंवा एक नॅचरली म्हणत असतो ना, निसर्गरम्य वातावरण जर आपण जर ठेवलो तर ते लवकर जनावर लवकर सेट होत असते मित्रांनो. कारण कसं आता बघा, आपल्या शेळ्या ज्या आहेत त्या पूर्ण म्हणजे फिरस्तीमध्ये शेळ्या शेळ्या येणार आहेत आपल्या फार्मवरती, तुम्हाला एका वाक्यात सांगतो. मग त्या शेळ्यांना आता आपण कसं बंदिस्त करणार, सकाळ संध्याकाळ दोन दोन तासात आपण नाविलाज असतो, म्हणजे आता बाहेर सोडणारच आहोत आपण, मस्तपैकी बाहेर सोडणार. मग इथं आतमध्ये आणून एखादी वैरणी, एक दोन वैरणी खाऊ घालणार, मस्तपैकी त्यांना रेग्युलर खुराक वगैरे देणार. मग ज्यावेळेस शेळ्या येतील त्याच्यानंतर तीन चार महिन्याचा गॅप देऊन परत लागवड करणार. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत मित्रांनो, आणि अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ आतापर्यंत आलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा व्हिडिओ येणारच आहेत. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की उद्या आता आपण मी आम्ही तिघं मित्र मस्तपैकी आता येणेगूरच्या बाजारात तिथं पण तुम्हाला एक व्हिडिओ टाकतो की कशा आपण शेळ्या खरेदी करा केल्या किंवा कशा खरेदी कराव्या किंवा काय सध्या आमच्या इकडला बाजारभाव काय चालू आहे, गाभण शेळीची किंमत काय चालू आहे, पिल्लावाल्या शेळीची किंमत काय चालू आहे, बोकडांची विक्री कशी होते, ह्या सर्व गोष्टींची तुम्हाला म्हणजे माहिती होणारच आहे. रेबल स्टार फार्मवरती भरपूर व्हिडिओ येणारच आहेत. तर ह्या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच होता की शेळ्या आणण्यापूर्वी आपला फार्म रेडी ठेवायचा. म्हणजे कसा ऑलरेडी आपण तयार असलं पाहिजे की बाबा आता शेळ्या येणार आहेत, त्यांच्यासोबत त्यांची रोगराई पण येणार आहे. एकतर पावसाळ्याचे दिवस आहेत, जबरदस्त असं रिस्क घेत आहोत आम्ही. त्याच्यासाठी पूर्ण म्हणजे जेणेकरून पाच ते सहा महिने मेडिकलला जाण्याची गरजच नाही. अशा प्रकारे आपण जबरदस्त मेडिकल वगैरे स्टोअर करून ठेवणार आहोत. उद्या किंवा परवाच्या दिवशी सकाळी तुम्हाला शंभर टक्के तो पण व्हिडिओ येणारच आहे. त्याच्यामुळे आता उद्या तुम्हाला उद्या संध्याकाळी ह्याच टायमाला म्हणजे तुम्हाला शंभर टक्के व्हिडिओ येऊन जाईल की शेळ्यांचे कास वगैरे कशा आहेत, शेळ्या कशा सिलेक्ट केलेल्या आहेत आपण, त्या सर्व गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे मित्रांनो. आणि त्याच्यासाठी रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घेत चला, व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करत चला. बघू शकता अशा प्रकारे आपलं नियोजन आहे. चारा वैरणी बरेच शेतकरी काय करतात, चार चार शेळ्याचं नियोजन म्हणजे चार शेळ्या ते चारा वैरणी असतात, आठ शेळ्या आणून संगोपन करतात, शेळ्या खराब होतात. त्याच्यामुळे तसं पण नाही, चारा वगैरे आहे आपल्याकडे, दसरा घास लागवड केलेला आहे, सुबाबुळ आहे, फोर जी बुलेट आहे, रेड नेपियर आहे, स्मार्ट नेपियर वगैरे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेर वगैरे आपण फिरवणारच आहोत, थोडंसं तुरी वगैरे तुरीचं गुळी वगैरे स्टोअर केलेलं आहे. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की एक जबरदस्त असं संगोपन मी मी मनाची तयारी स्वतः केलेली आहे. मी स्वतः म्हणजे आता मी तयार झालेलो आहे शंभर टक्के, माझं शंभर टक्के म्हणजे तिथं देण्यासाठी मी तयार आहे. कारण की माझी स्वतःची मानसिकता आहे, कष्ट करण्याची तयारी आहे. त्याच्यामुळे मी ह्या दिवसामध्ये पण संगोपन करू शकतो एवढी मला स्वतःवरती विश्वास आहे. कारण कुठंतरी आता तीन चार पिल्लं वगैरे होते, म्हणजे पहिलं मी भरपूर केलेले आहे बरं का संगोपन वगैरे, पण आता दहा बारा आठ दहा बारा पंधरा पिल्लं वगैरे आपल्या फार्मवरती येणार, म्हणजे कमीत कमी आठ तर पिल्लं असणारच. तर त्यांचं संगोपन कसं करणार, कारण कसं आहे सर्व गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये. आणि हो, ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या. तर ठीक आहे, थांबतो इथंच आणि नक्कीच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. तर ठीक आहे, धन्यवाद.